केळवणे गावात प्रथमच छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा संपन्न. स्वराज्याचे संस्थापक, हिंदूंचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांचे ज्येष्ठ पुत्र, धर्मरक्षक शंभूराजे अर्थात छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा 16 जानेवारी रोजी छत्रपती संभाजी महाराज सेवा समिती तुळापूर, एकविरा कला क्रीडा सामाजिक आणि शैक्षणिक संस्था पनवेल आणि हिंदू जनजागृती समूह केळवणे यांच्या संयुक्त विद्यमाने हर्ष, जल्लोष आणि मांगल्याने केळवणे गावात प्रथमच संपन्न झाला. राज्याभिषेक सोहळा प्रारंभी सकाळी मुहूर्ताप्रमाणे 6 वाजून 15 मिनिटांनी सरपंच गुरुराज रामभाऊ ठाकूर, उपसरपंचा सुवर्णा विनायक गावण, जगदीश ठाकूर, बालकृष्ण पाटील, पाटील गुरुजी व गजानन महाराज यांच्या श्री व सौ या जोड्यांच्या हस्ते सुरू झाला. महाराजांवर पुष्पवृष्टी सद्गुरू नरेंद्र महाराज संप्रदाय केळवणे, श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान बैठक परिवार केळवणे तसेच हबप संप्रदाय केळवणे यांनी केले. जाणता राजा ग्रुप आणि छत्रपती शिवाजी महाराज नवीन पुतळा कमिटी यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण केले. तसेच गुरुनाथ गावण आणि चैतन्य पाटील या शिवशंभूच्या मावळ्यांना मशाल फिरविण्याचे सौभाग्य लाभले. यावेळी चित्रकार गिरीश मारुती घरत यांचा सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाच्या सोहळ्याचे नियोजन तेजेश पाटील यांनी उत्कृष्टपणे केले होते. कार्यक्रमाची सांगता महाराष्ट्र गीताने झाली.
आज केळवणे गावामध्ये श्री छत्रपती संभाजी महाराज सेवा समिती तुळापूर तसेच एकविरा कला क्रीडा सामाजिक आणि शैक्षणिक संस्था केळवणे तसेच हिंदू जनजागृती समूह केळवणे यांच्या संयुक्त विद्यमाने आणि केळवणे ग्रामस्थ तसेच आई भवानी रिक्षा, 3 आसनी रिक्षा, 6 आसनी रिक्षा चालक मालक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आज स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती श्री संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न होत आहे. तरी या सोहळ्याची आपण सुरुवात करूया. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की. हर हर जय भवानी.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.